श्री स्वामी समर्थ. श्री सद्गुरुचरित्र ज्ञानविवरण अध्याय चौदावा. क्रूर यवन शासन सायंदेव प्रधान. श्री गणेशाय नमः. श्री श्री सद्गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका प्रश्न करी अतिविषयका एकचित्त परियसा जय जय योगेश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी उदर व्यवस्थेचा ब्राह्मणासी पुढील कथा विस्तारी ज्ञान <clears throat> विस्तारा ज्ञान होय आम्हासी उदर व्यवस्था सॉरी. श्री सद्गुरु चरित्र ज्ञानविवरण अध्याय चौदावा. क्रूर शासन सायंदेव प्रधान नाम. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री श्री सद्गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका प्रश्न करी अतिविषयका एकचित्त परियसा जय जय योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी उदर व्यवस्थेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाली कृपेसी पुढे कथा वर्तली कैसे विस्तारावे आम्हा प्रती एकोणी शिष्याचे वर्ण संतोषी करी सिद्ध आपण. श्री सद्गुरु चरित्र कामधेनु जाण सांगता विस्तारे एक शिष्याशी कामने भिक्षा घेईल ज्याची भुवनी तयावरी संतोषिनी प्रसन्न झाले परियसा श्री सद्गुरु भक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवरू पूजा केली विचित्रू म्हणून आनंद परियसा तया सायंदेव द्विजासी सद्गुरु बोलती वंशी भक्त हो रे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी. एक श्री सद्गुरूचे वचन सायंदेव विप्र करी नमन माथा ठेवणे चरणी आसिती झाला पुन पुन्हा जय जय जगद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू अविद्या माया दिससी न अगोचर तुझा महिमा विश्वव्यापक तुझे होसी ब्रह्मा विष्णू यमकेशी धरला वेश तू मानसी भक्तजन तारावया तुझा महिमा वर्णावयासी शक्ती कैची आमासी मागेन एका आता तुम्हासी ते कृपा करणे सद्गुरुमूर्ती माझे वंश पारंपरिक भक्ती द्यावी निर्धारी इह सौख्य पुत्र पौत्री उपरी द्यावी सदती ऐसे विनंती करुणी पुनर्वी विनवी करुणावचनी सेवा करीतो द्वारी उनी महाशूर क्रूर असे प्रतिसंवत्सर ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी याचे कारण आम्हासी बोलवितसे मज आजी जाता तया जवळील आपण निश्चय घेईल माझा प्राण भेटी झाले तुमचे चरण मरण कैसे आपणास संतोषिनी श्री सद्गुरुमूर्ती अभयंकर आपले हाती विप्र मस्तके ठेविती चिंता न करी म्हणून या भय सांडीन तुवा जावे क्रूर यवना भेटावे. संतोषिनी प्रियभावे पुनरपी पाठवील आम्हापाशी जवळ तू परतोनी येसी असो आम्ही भरवसी तू आलिया संतोषी जाऊ आम्ही येथोनी निज भक्त आमचा तू होसी पारंपार वंश वंशी अखिलाभीष्ट तू पावसी वाढेल संतती तुझी बहुत तुझे वंश पारंपरी सुखे नांदती पुत्र पौत्री लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी ऐसा वर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण जेथे होता तो यवन गेला त्वरित तयाजवळी कालांतक यमजैसा यवन दुष्ट परियसा ब्राह्मण ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला विन्मुख होऊन ग्रहात गेला गेला यवन कोपत विप्र झाला भयचकित म्हणे श्री सद्गुरुसी ध्यातसे कोप आली ओळंब्यासी केवी स्पर्शे अग्निसी श्री सद्गुरु कृपा होय जासी काय करील क्रूर दुष्ट गरुडची या पिला सर्प तो कवने परिग्रासी तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री सद्गुरूची काय खाली सिंहासी ऐरावत केवी ग्रासी श्री सद्गुरु कृपा होय ज्यासी कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्री सद्गुरु स्मरण त्यासी कैचे भय दारुण. काळ मृत्यु बाधे जाण अपमृत्यु काय करी. ज्यासे नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय. श्री सद्गुरु कृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतःपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन. शरीर स्मरण त्यासे नाही. हृदया ज्वाळा होय त्यासी जागृत होनी परियेसी. प्राणांतिक व्यथेसी कष्ट तसे तयेवेळी स्मरण असे नसे. काही म्हणे शस्त्रे मारितो घावी छेदन करीतो अवयव पाही विप्रे आपणासी स्मरण झाले तैवेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळतसे चरणकमळी म्हणे स्वामी तूचि माझा येथे पाचारिले कवनी झाले. त्वरित परतोनी वस्त्रे भूषणे देऊनी निरोप देतो तैवेळी संतोषीन द्विजवर आला ग्रामा वेगवक्त्र. गंगातीरी असे वासर श्री सद्गुरूचे चरणदर्शना देखोनिया श्री सद्गुरूसी नमन करीतो भावेसी स्तोत्र करी भोवसी सांगे सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषिनी सद्गुरु म्हणती तया द्विजा आश्वसिती दक्षिण देशात जाऊ म्हणती स्थान तीर्थयात्रे. ऐकुनी श्री सद्गुरूचे वचन विनवितसे कर जोडून न विसंबे तुमचे चरण मरण कैसे आपणासी. आपण येईन समागमी तुमचे चरण देखा राहून नाही का संसार सागर तारका तूचि देवा. कृपासिंधू उद्धारावया सगरांसी गंगा आणली तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिधले आपुले भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडून काय नेती सवे येऊ हे निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री सद्गुरूसी विनवी प्रवेसी संतोषिनी विनयसी श्री सद्गुरु म्हणती तैवेळी कारण असे आम्हा जाणे तीर्थे असे दक्षिणी पुनरुपी पा तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी आम्ही तुमचे गावासंत वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळून भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ कार्ष्टी गेले दुःखे म्हणून हस्त ठेविती मस्तकी भाक देते तैवेळी. ऐसे परी संतोषिनी श्री सद्गुरु म्हण श्री सद्गुरू निघाले तेथून जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र समस्त शिष्यासमेत. श्री सद्गुरू आले तीर्थे पाहत प्रख्यात ऐसे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे नामधारक विनवी सिद्धासी काय कारण वासी होते शिष्य भोसी त्यासे कोठी ठेविले. गंगाधरानंदन सांगे श्री सद्गुरु चरित्र कायन सिद्ध मुनी विस्तारून सांगे नामकारिणीस पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू मन करून एका एका श्रोते सकळी कहो. इति श्री सद्गुरु चरितामृते परमकथा पत्रो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामक धारक संवादे क्रूर यवन सायन देव वर प्रदान नाम चतुर्दशोऽध्याय. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी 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 समर्थ.
स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ. निशंक होय रे होय रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. शिवरात्री.